नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाचा नवा नियम लागू. केंद्रीय निवडणूक आयोगानं मोठा निर्णय घेतलाय. याआधी मतदार यादीतून नाव वगळण्याच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणल्यानंतर आता आयोगानं मतमोजणी प्रक्रियेबाबत महत्त्वाचा नियम जारी केला आहे. या निर्णयामुळे मतमोजणी अधिक पारदर्शक, शिस्तबद्ध आणि वेगवान होणार आहे. आयोगानं जारी केलेल्या नव्या नियमानुसार पोस्टल बॅलेटची मोजणी पूर्ण होण्यापूर्वी शेवटच्या दुसऱ्या फेरीची ईव्हीएम मतमोजणी सुरू करता येणार नाही. यापूर्वी ईव्हीएम मतमोजणी पोस्टल बॅलेटची मोजणी पूर्ण होण्याआधी सुरू केली जात होती. या बदलामुळे कोणत्याही प्रकारचा गोंधळ, वाद किंवा तक्रारी टाळता येणार आहेत. गेल्या काही निवडणुकांमध्ये पोस्टल बॅलेट मतांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दिव्यांग मतदार आणि 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी घरबसल्या मतदानाची सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळं ही वाढ लक्षणीय आहे. या मतांची अचूक आणि वेळेत मोजणी व्हावी यासाठी आयोगानं अधिक टेबल्स आणि कर्मचारी उपलब्ध करून देण्याचे आदेश दिलेत. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळं मतमोजणी प्रक्रियेत पारदर्शकता आणि शिस्त राहील. त्यामुळे राजकीय पक्ष, उमेदवार आणि मतदार यांच्यात विश्वासाचं वातावरण निर्माण होईल. अनेकदा पोस्टल बॅलेटच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप होत असत, मात्र आता या नव्या नियमामुळे वादविवाद कमी होण्याची अपेक्षा आहे.